ताज्या वाटाण्यांपासून बनलेल्या बऱ्याचशा भाज्यांचे प्रकार तुम्ही आतापर्यंत खाल्लेले असणार, पण मी तुम्हाला खात्रीशीर सांगते की हिरव्या ताज्या वाटाण्यांची तुम्ही अशी वेगळ्या प्रकारची भाजी कधीच खाल्ली नसणार. ही हिरव्या ताज्या वाटाण्यांची भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीला तर जबरदस्त होते. मग त्याच त्याच वाटाण्याच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेगळ्या प्रकारची वाटाण्याची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक प्लेट भरून हिरवे ताजे वाटाणे घेतलेले आहेत, याला मटार सुद्धा म्हणतात. आणि आजची ही भाजी चार ते पाच व्यक्तींना अगदी आरामात पुरेल अशा प्रमाणात सांगितलेली आहे. आता घेतलेला एक प्लेट वाटाणा आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. नंतर या वाटाण्यामध्ये दोन लसूण पाकळ्या टाकायच्या, आल्याचा एक छोटा तुकडा टाकायचा, एक छोटी हिरवी मिरची टाकायची, पाव चमचा जिरे टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून मिक्सरला याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. फक्त वाटत असताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. इथे माझे वाटाणे मस्त वाटून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की खूप जास्त बारीक पेस्ट न बनवता थोडीशी याची भरड किंवा थोडं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा पाणी न वापरता. वाटून घेतलेले सर्व वाटाणे मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे आहेत. तर सर्वात आधी अगदी पाव चमचा भरून गरम मसाला टाकायचा, अगदी थोडीशी जिरे पावडर, थोडीशी धने पावडर आणि अगदी चिमूट भरून यामध्ये हळद टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. सुरुवातीला बेसन पीठ कमीच टाकायचं. वाटाण्याने किती पाणी सोडलं आणि त्यामध्ये किती बेसन पीठ बसणार हे अंदाजाने आपल्याला यामध्ये टाकत राहावं लागेल. तर इथे मी दोन चमचे बेसन पीठ छान भिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की हे मिश्रण खूप जास्त पातळ झालेलं आहे. तर परत यामध्ये मी तीन चमचे एवढं बेसन पीठ टाकलेलं आहे. थोडं थोडं बेसन पीठ टाकून वाटाण्याचा आपल्याला एक मौसूद गोळा किंवा कणिक भिजवून घ्यायची आहे. इथे मी पूर्ण सहा चमचे एवढं बेसन पीठ वापरून ही कणिक भिजवून घेतलेली आहे. याला खूप जास्त घट्ट सुद्धा भिजवायचं नाही आणि बेसन पीठ सुद्धा जास्त वापरायचं नाही, नाहीतर आपण जे रोल बनवणार आहोत तर ते खूप जास्त हार्ड किंवा कठीण होतात. नंतर इथे मी वाफवण्यासाठीची जी चाळणी असते ती घेतलेली आहे. या चाळणीला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. चाळणीला तेल लावून झालेलं आहे. नंतर कणकेला सुद्धा वरच्या बाजूने थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ही कणिक हाताला चिकटणार नाही. लगेचच आपण याचे रोल बनवून घेऊ. तर रोल बनवताना सुद्धा ही कणिक हाताला चिकटू शकते, त्यासाठी दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे रोल बनवून घ्यायचे. बनवून घेतलेले रोल आपल्याला तेल लावून घेतलेल्या चाळणीवरती ठेवायचे आहेत. इथे मी या मिश्रणाचे रोल बनवून घेतलेले आहेत, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला भज्यांसारखा आकार देऊ शकता किंवा कोफ्त्यासारखा किंवा मुटक्यांसारखा. इथे माझे सर्व रोल बनवून झालेले आहेत. आता हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. वाफवण्यासाठी गॅसवरती पातेल्यामध्ये मी आधीच पाणी उकळत ठेवलेलं आहे. या पातेल्यावरती ही चाळणी ठेवायची आणि या चाळणीवरती एखादं झाकण ठेवायचं आणि कमीत कमी दहा ते बारा मिनिट मोठ्या आचेवरती हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत.
रोल वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी सुरुवातीला जी वाटाण्याची भरड बनवून घेतलेली होती तर त्यापैकी एक चमचा भरड मी आधीच बाजूला काढून घेतली होती, ती यामध्ये वापरायची आहे. नंतर सात ते आठ लसूण पाकळ्या टाकायच्या, दोन आल्याचे काप टाकायचे, एक छोटा चमचा भरून यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे. इथे कच्चे शेंगदाणे वापरले तरीसुद्धा चालेल. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा चिरून यामध्ये टाकायचा आहे. एक छोट्या आकाराचा टोमॅटोसुद्धा यामध्ये आपल्याला चिरून टाकायचा आहे आणि झाकण लावून गरजेनुसार पाणी टाकून आपल्याला याचं बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून इथे मस्त बारीक असं वाटण माझं बनवून झालेलं आहे. वाटण बनवण्यासाठी सर्व साहित्य मी कच्चंच वापरलेलं आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलामध्ये थोडंसं याला परतून सुद्धा घेऊ शकता. दुसऱ्या बाजूला आपले रोल सुद्धा मस्त वाफवून झालेले आहेत. जवळपास दहा ते बारा मिनिट मी याला वाफवून घेतलेला आहे. आता याला आपण बाहेर काढून घेऊ आणि पूर्ण थंड होऊ देऊ. इथे मी हे रोल वाफवून घेतलेले आहेत, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला तळून सुद्धा घेऊ शकता. तळल्यामुळे तर खूपच चविष्ट लागतात. आपले रोल बनवून झालेले आहेत आणि वाटण सुद्धा बनवून झालेलं आहे. तर लगेचच आपण या भाजीचा मसाला बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र टाकायचं, नंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि बनवून घेतलेलं सर्व वाटण यामध्ये टाकायचं आहे. वाटण बनवताना सर्व साहित्य आपण न भाजताच वापरलेलं असल्यामुळे वाटण चांगला रंग बदलेपर्यंत म्हणजे तांबूस रंग येईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण परतत असताना अजिबात घाई करायची नाही. जितक्या जास्त वेळ तुम्ही हे वाटण परतून घेणार तेवढ्याच आपल्या भाजीचा रस्सा अप्रतिम होतो आणि चविष्ट बनतो. इथे तुम्ही बघू शकता की वाटणाने तेल मस्त सोडलेलं आहे आणि रंग सुद्धा पूर्ण बदललेला आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकून घेऊ. सर्वात आधी पाऊण चमचा हळद टाकायची, एक छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा जिरे पावडर, तिखट किती हवं त्यानुसार अगदी थोडीशी तिखट लाल मिरची पावडर टाकायची. नंतर एक चमचा इथे मी काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, यामुळे भाजीला रंग खूप छान येते. आता टाकलेले सर्व पावडर मसाले जवळपास मिनिटभर मंद आचेवरती छान परतून घ्यायचे. परतल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास एवढं गरम पाणी टाकायचं आणि चांगलं एकत्र करून घ्यायचं. पाण्यामध्ये मसाला छान एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि मंद ते मध्यम आचेवरती चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. जवळपास दीड ते दोन मिनिट मसाला मस्त तेल सुटेपर्यंत मी शिजवून घेतलेला आहे. परत एकदा मसाला छान एकत्र करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की मसाल्याला मस्त रंग आलेला आहे आणि तेल सुद्धा मस्त सुटलेलं आहे. आता यामध्ये परत आपल्याला पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी पूर्ण अडीच ग्लास एवढं गरम पाण्याचा वापर केलेला आहे, पण तुम्हाला भाजीचा रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मसाला आणि पाणी छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपलं मीठ टाकायचं राहिलं होतं तर चवीपुरतं मीठ टाकायचं, अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान एकत्र करून घ्यायची. इथे रस्स्याला मस्त उकळी आलेली आहे. आता सर्वात कमी आचेवरती दोन ते तीन मिनिट रस्सा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
थोडा वेळ रस्सा मी मस्त शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की यावरती मस्त तर्री सुद्धा आलेली आहे. एक वेळ रस्सा छान ढवळून घ्यायचा आणि नंतर यामध्ये बनवून घेतलेले सर्व रोल एक एक करून टाकायचे आहेत. इथे मी तुम्हाला एक रोल तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही आतमधलं याचं टेक्स्चर बघू शकता, मस्त जाळीदार असं झालेलं आहे. रस्स्यामध्ये रोल टाकल्यानंतर याला एक मोठ्या आचेवरती उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर चमच्याने हलकंसं ढवळून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ही सर्वात कमी करून रोल आपल्याला या रस्स्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. भाजी शिजवत असताना तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार तुम्ही याला कमी किंवा जास्त वेळ शिजवून घेऊ शकता. इथे मी रस्सा हलकासा घट्टच ठेवलेला आहे, पण यापेक्षा जर रस्सा थोडासा पातळ असेल ना तर भाजी छान लागते. जवळपास आठ ते दहा मिनिट सर्वात कमी आचेवरती भाजी मी शिजवून घेतलेली आहे. भाजी इथे आपली पूर्ण शिजलेली आहे. आता सर्वात शेवटी यावरती कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये एकत्र करून घ्यायची. भाजी दहा ते पंधरा मिनिटांनंतर हलकीशी थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता यावरती जबरदस्त अशी तर्री आलेली आहे आणि खूप अप्रतिम अशी ही भाजी दिसत आहे. आणि ही हिरव्या ताज्या वाटाण्याची भाजी चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागते. एकदा घरी नक्की बनवून बघा. वाटाणा आणि बेसन पासून आपण जे रोल बनवलेले आहेत हे सुद्धा मस्त खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात कडक झालेले नाहीत. या हिवाळ्यात एकदा तरी ही भाजी नक्की बनवून बघा.